नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या महिला साडीवर रनिंग ब्लाऊज न घालता साडीवर डिझायनर रेडीमेड ब्लाऊज घालून आपले सौंदर्य खुलवताना दिसत आहेत. सध्या साड्यांप्रमाणे रेडीमेड ब्लाऊजमध्येही एकापेक्षा एक पॅटर्न व डिझाईन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या सिंपल डेली वेअर तसेच फेस्टिवल वेअर साडीवरती तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घालून तुमचे सौंदर्य खुलवू शकता. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले रेडीमेड ब्लाऊजचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये अशा प्रकारचे हेवी गाजी सिल्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटीफुल ब्लाऊजवरती बांधणी प्रिंट असल्याने हे ब्लाऊज ट्रेंडिंग व स्टायलिश लुक देतात आणि बांधणी प्रिंट ही नेहमीच एव्हरग्रीन आहे. डिझायनर साडीवरती तसेच फेस्टिवल वेअर साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला ह्यामध्ये डेली वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी थोडे सिंपल ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही असे बांधणी प्रिंट असलेले सिल्कचे ब्लाऊज नक्कीच पिक करू शकता. सिंपल प्लेन किंवा प्रिंटेड साडीवरती असे ब्लाऊज फारच आकर्षक दिसतात.
सध्या असे ब्युटीफुल जॉर्जेट फॅब्रिकचे क्रोशेट वर्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्युटीफुल ब्लाऊज तुम्ही कॉटन साडी, लिनन साडीवरती किंवा सिफॉन साडीवरती घातल्यानंतर खूपच आकर्षक लुक देतात. कॅज्युअल वेअरसाठी किंवा ऑफिस वेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. ह्या डिझायनर ब्लाऊजला व्हाईट कलरची लेस आउटलाइनिंगमुळे हे ब्लाऊज खूपच आकर्षक वाटतात. सध्या असे अतिशय सुंदर आणि आकर्षक पॅटर्नमध्ये असणारे कलमकारी ब्लाऊज सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. फेस्टिवल वेअर साड्यावरती, वेडिंग वेअर साड्यांवरती किंवा खास प्रसंगी सिल्क साडी, काठपदर साडी किंवा पैठणी साडीवरती जर तुम्ही असे ब्लाऊज पेअर केला तर फारच सुंदर आणि आकर्षक दिसाल. सध्या मार्केटमध्ये हाय डिमांडिंग आहे ते म्हणजे वेल्वेटचे ब्लाऊज. या ब्लाऊजला ट्रेंडी व्हीनेक पॅटर्न तसेच सिक्वेन्स बुट्टा वर्क केलेले आहे. असे ब्लाऊज तुम्ही खास प्रसंगी किंवा वेडिंग वेअर सिल्क साडीवरती नक्कीच ट्राय करू शकता. सध्या असे फॅन्सी जॉर्जेट फॅब्रिकचे बलून स्लीव्ज ब्लाऊजसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज प्लेन असल्यामुळे तुम्ही कोणत्याही सिंपल प्लेन साडीपासून ते प्रिंटेड साडीवरती असे ब्लाऊज ट्राय करू शकता. तसेच ह्या ब्लाऊजच्या स्लीव्जला बटन डिटेलिंग केल्यामुळे हे ब्लाऊज खूपच क्लासी लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा असे ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता किंवा ऑनलाईन घेऊ शकता. मी हे डिझाईन सेल करत नसून सध्या फॅशनमध्ये असलेले दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.